मित्रांनो, 2025-26साठी ई पीक पाहणी चालू झालेली आहे. मित्रांनो, 1 ऑगस्टपासून ते 14 सप्टेंबरपर्यंत शेतकरी स्तरावर ही ई पीक पाहणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 15 सप्टेंबरपासून ते 30 ऑक्टोबरपर्यंत ही सहाय्यक स्तरावरची पीक पाहणी होणार आहे. शक्यतो आपण आपल्या शेतकरी स्तरावरच लवकरात लवकर पीक पाहणी करून घेणं गरजेचं आहे. आता यासाठी नवीन व्हर्जन 4.0.0 आलेलं आहे आणि यामध्ये नवीन व्हर्जनमध्ये नेमकं काय बदल करण्यात आलेला आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तसेच आता नवीन नियमानुसार कृषी विभागातील कोणत्याही योजनेसाठी त्यामध्ये पीक विमा असेल, कृषी कर्ज असेल, यासाठी आता ई पीक पाहणी ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी नेमकी कशी करायची आहे याची सविस्तरपणे चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा, यासाठी तुम्हाला सर्वप्रथम मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअरला जायचं आहे किंवा या ॲपची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील व्हिडिओ दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही डायरेक्ट ॲप डाउनलोड करू शकता. बघा, या ठिकाणी प्ले स्टोअरला गेल्यानंतर तुम्हाला इथे ई पीक पाहणी असं टाईप करायचं आहे. ओके, टाईप केल्यानंतर या ठिकाणी बघा मराठीमध्ये ई पीक पाहणी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये या ठिकाणी असं ई पीक पाहणी असं या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला ॲप हे इन्स्टॉल करायचं आहे. बघा, ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला इथे खाली उजव्या कोपऱ्यामध्ये ओपन यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा तुम्हाला allow e pik pahani DCS to access this device location, तुम्हाला इथं वाईल युझिंग the app यावर क्लिक करायचं आहे. Okay, allow e pik pahani DCS to take picture and record video, इथं वाईल युझिंग the app पहिलं ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. Allow e pik pahani DCS to access photos and videos on this device, इथं देखील तुम्हाला ॲलो करायचं आहे. आणि यानंतर बघा, यामध्ये सर्वप्रथम बघा आपले मनपूर्वक स्वागत, महाराष्ट्र शासन महसूल विभाग, माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा पीक पेरा, अशा प्रकारचं स्लोगन इथं या ठिकाणी कृषी विभागाने दिलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला काही हेल्पलाईन पाहिजे असेल, ई पीक पाहणीबाबत तांत्रिक अडचणी असेल तर 020 25 71 27 12 यावर तुम्ही संपर्क देखील करू शकता. आता यामध्ये तुम्हाला उजवीकडे स्क्रोल करायचं आहे. यामध्ये बघा, ही जी 4.0.0 ही प्रणाली आहे. ही आहे अद्ययावत प्रणाली आहे. ही अँड्रॉइड 4.4 किटकॅट किंवा त्यावरील प्रणाली आहे. यासाठी तुम्हाला 3G, 4G किंवा वायफाय इंटरनेट असणं आवश्यक आहे. तसेच तुमचा जो मोबाईल आहे तो कमीत कमी 2 GB रॅमचा असणं आवश्यक आहे आणि तुमचा जो मोबाईलचा कीबोर्ड आहे तो गुगल इंडिक कीबोर्ड मराठी टायपिंगसाठी असणं आवश्यक आहे. यानंतर तुम्हाला परत उजवीकडे स्लाइस करायचं आहे. बघा, यामध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे बघा, या ठिकाणी तुम्हाला तुम्ही स्वतः जमीन मालकच तुमची नोंदणी या ठिकाणी करणार आहात. तुम्हाला स्वतःच नोंदणी करायची आहे. ओके, आता यामध्ये इथे सगळ्यात अगोदर खाली सूचना दिली आहे बघा, खरीप हंगामासाठी 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर शेतकरी स्तरावर आहे आणि सहाय्यक स्तरावर 15 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत. आता या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमचा विभाग निवडायचा आहे. ओके, आता माझा आहे छत्रपती संभाजीनगर, त्यामुळे मी छत्रपती संभाजीनगर निवडत आहे आणि तुम्हाला इथे उजवी हा जो ॲरो आहे त्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. आता इथे तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा सगळ्यात अगोदर मोबाईल नंबर इथं तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे आणि संकेतांक पाठवा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी संकेतांक पाठवा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. बघा, संपूर्ण नाव टाकल्यानंतर परत तुम्हाला संकेतांक पाठवा यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर जो संकेतांक येईल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. 4 अंकी संकेतांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला काही नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, युजर रजिस्टर सक्सेसफुली, तुमची नोंदणी सक्सेसफुली झालेली आहे आणि या ठिकाणी परत तुम्हाला आता संकेतांक पाठवा यावर क्लिक करायचं आहे. परत तुमचा संकेतांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला खातेदाराचं नाव या ठिकाणी निवडायचं आहे. बघा, खातेदाराची नोंदणी झाली नाही असं या ठिकाणी ठीक आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे. आता यामध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे. ओके, नंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. यानंतर तुमचा गाव निवडायचं आहे.
आणि खाली उजव्या बाजूला जो ॲरो दिला आहे तिकडं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथे तुमचं पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक टाकून इथे सर्च करू शकता. या ठिकाणी बघा, मी माझं पहिलं नाव टाकलं आहे आणि मी सर्च करत आहे. इथं शोधावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे बघा खाली खातेदार निवडा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यामध्ये तुमचं जे नाव आहे तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे आणि खाली जो ॲरो आहे उजवीकडे दिलेला त्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा खाते क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. यानंतर तुम्हाला पुढे उजव्या कडे दिलेला ॲरो आहे उजव्या दिशेने, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले, यावर ठीक आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता परत तुम्हाला या ठिकाणी खातेदार निवडायचा आहे. उजवीकडे जो ॲरो दिला आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा आता पीक माहिती नोंदवा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे उजव्या कोपऱ्यामध्ये वर. यामध्ये बघा पीक पेरणीची माहिती तुम्हाला भरायची आहे. यामध्ये खाते क्रमांक आहे तुमचा तो तुम्हाला निवडावा लागेल. नंतर तुमचा गट क्रमांक जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडावा लागेल. ओके, नंतर जमिनीचे एकूण क्षेत्र हे ऑलरेडी येऊन जाईल, पोट खराब देखील ऑलरेडी येऊन जाईल. या ठिकाणी हंगाम तुम्हाला निवडायचा आहे, खरीप हंगाम आहे आता. नंतर बघा खाली पेरणीचे क्षेत्र देखील ऑलरेडी येऊन जाईल. आता पुढे बघा पिकाचा वर्ग म्हणजे तुमचा निर्भेळ पीक आहे की मिश्र पीक आहे. बघा निर्भेळ पीक म्हणजे काय, एकच पीक, आणि मिश्र पीक म्हणजे काय तर एकाच शेतामध्ये मिश्र पीक कापूस त्याबरोबर तूर अशी घेतला असेल तर त्याला आपण मिश्र पीक म्हणतो. ओके, आता हा कापूस आहे, समजा तुम्ही एकच पीक घेतला असेल तर तुम्ही निर्भेळ पीक निवडू शकता. एकापेक्षा जास्त पीक एकाच शेतामध्ये ॲट अ टाईम घेतला असेल तर त्याला आपण मिश्र पीक असं म्हणतो. मग इथं पिकाचं नाव तुम्हाला निर्भेळ पिकाचा प्रकार निवडायचा आहे, तुमचं पीक आहे का फळबाग आहे. नंतर पिकाचं नाव निवडायचं आहे, कोणतं पीक आहे. या ठिकाणी बघा कापूस असेल. ओके, मग क्षेत्र भरा. ओके, या ठिकाणी तुम्ही जे क्षेत्र आहे ते तुम्ही या ठिकाणी भरू शकता किंवा तुमचं जे पूर्ण देखील क्षेत्र या ठिकाणी भरू शकता.
नंतर जलसिंचनाची साधने, तुम्ही कशाच्या सहाय्याने सिंचन करताय. ओके, तुमच्याकडे कोरडवाहू आहे, खाजगी कालवा, सरकारी कालवा, कूपनलिका म्हणजे बोरवेल आहे, विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे, जलाशय, उपसा सिंचन आहे, कालवा सिंचन आहे. ओके, नदी नाला, शेततळे, सामूहिक शेततळे इत्यादी असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता त्या ठिकाणी विहीर मी सिलेक्ट करतो आणि सिंचन पद्धतीमध्ये ठिबक, तुषार, प्रवाही, ओके, जे असेल ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. आणि तुम्हाला इथे खाली लागवडीचा दिनांक टाकायचा आहे. ओके, यामध्ये तुम्ही पीक विमा भरताना जी डेट टाकली आहे तीच तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला क्लिक करून इथे डावीकडे ॲरो घ्यायचा आहे. जुलैमधली किंवा जूनमधली तुमची जी तारीख आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे, जी असेल ती. ओके, आणि तुम्ही पुढे जा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲप थोडा प्रोसेसिंगमध्ये थोडा वेळ ॲप राहतो. यानंतर तुम्हाला पुढच्या स्टेपला जायचं आहे. बघा आता या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही जी अचूकता आहे ती अचूकता या ठिकाणी येत, तुमचं नाव येतं, तुमचं खाते क्रमांक येतो, भूमापन क्रमांक सगळं येतं. आणि या ठिकाणी अचूक तुम्ही शेतापासून खूप दूर आहात, तुम्हाला जवळ जाणं आवश्यक आहे. आणि यापुढे तुम्हाला पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. यापुढे बघा GPS अचूकता व गटापासूनचे अंतर अद्ययावत करण्यासाठी अद्ययावत बटन क्लिक करा, अद्ययावत करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, मधलं बटन. ओके, आणि आता या ठिकाणी बघा मी शेतापासून खूप दूर असल्यामुळं या ठिकाणी हे होऊ शकत नाही, त्यामुळं GPS अचूकता अंतर हे खूप म्हणजे जवळ असणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या गटामध्ये आहात त्याच गटामध्ये जाऊन हे करणं आवश्यक आहे. यामध्ये ही शेवटची स्टेप आहे, यामध्ये जाऊन तुम्ही अद्ययावत करा, शेतामध्ये गेल्यानंतर अद्ययावत करा क्लिक करून तुम्ही पुढे तुम्हाला फक्त 2 फोटो घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुमची संपूर्ण या ठिकाणी ई पीक पाहणी ही पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही अडचण असल्यास निश्चितच कमेंट करा. धन्यवाद.